जना आजीने आंबारकर आणि बारीक सुकट आणलंय. आम्ही पण आंबारकर, बारीक सुकट आणि बोंबील. तर गावात आहे ना भरपूर मुंबईकरी आल्यात, त्यामुळं आमची सुकाट आणि बोंबील लगेच संपलं. मग मी आता गाडी घेऊन परत हनावला चाललंय. आईला दिलेला दिवाळीचा फराळ.
टाकायची.
वली मच्छी आणायची.
चांगलीच नाही द्यायची. हा ना, तो 2 दिवस चालले. मग 2 दिवसात कधी तर येईल मच्छी घेऊन परवा.
पाऊस पडलो आणि लोकांनी भात कापून ठेवले. भात वाया जाण्याची शक्यता आहे. आता नामदेव मामा म्हावरा कापतात. आता मी बोलवायला आले मनू दादाला. मनू दादानी मस्तपैकी सर्गे घेतल्या ते का बहिणीसांसाठी. हे बघा.
सर्व दाखवत ना.
हे सर्गे घेतल्यात. तर आम्ही बहुतेक 10:30ला पोचलो पनवेलमध्ये आणि आल्यावर रतनताईच्या रूमवर, बाकीची मंडळी जानकीताईच्या रूमवर गेली आणि मस्तपैकी आयले आयले आम्हाला दिले.
तर आता गीताताईकडं भाभीसाठी.
सगळ्यात मोठी ताई.
गीताताई.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओ. तर सगळ्यांना भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण आज भाऊबीज आहे. सगळ्यांना शुभ सकाळ. आज भाऊबीजेच्या दिवशी आम्ही सकाळी सकाळी जायलो गणेशनगर गावात सुका मावरा घेऊन. सुकाट आहे, आंबारकर सुकाट आहे आणि बोंबीलात. तर सुका म्हावरा कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला सगळ्या किमती वगैरे सांगून तुम्हाला काय पाहिजे असेल तर पार्सल करून मी पाठवत असतं. तर ऐसा पार्सलनी पण पाठवत असतं आणि ऐसा गावोगावी पण आम्ही सुका म्हावरा घेऊन विकावला फिरत असतो, आय आणि मी. तुम्ही नेहमीच व्हिडिओमध्ये देखतच असशील. तर आज सकाळचं 7:30 वाजता आलो आम्ही गणेशनगर गावात. गणेशनगर गावचा तालुका ता जिल्हा रायगड आणि गावाचे नाव गणेशनगर.
मस्त सकाळचं वातावरण आहे. आज भाऊबीज आहे देखा, भाऊबीजच्या दिवशी काही मस्त वातावरण आहे. आज प्रत्येक भाऊ आपापल्या बहिणीला भेटावला जाणार, आपापल्या बहिणीकडे जाणार. तर मना पण जावंच आहे. तर तुम्हाला कदाचित या व्हिडिओत किंवा पुढच्या व्हिडिओत देखावला भेटू शकते. तर आज भाऊबीजच्या दिवशी आपल्या गावानिकूरचा वातावरण कैसा आहे, मुंबईकरे आईल असतील, आपल्या बहिणीसांच्या इकडं जातीन, म्हणजे आता गाव फिरू आपण, कैसा वातावरण आहे तर देखावला भेटेल. नेहमीचा तर तुम्ही देखताहोच, आजचा काय वेगळा वातावरण आहे तर आपण देखा. मस्त 2-3 वेळा कोंबडं पण हरवलं. इकडं जना आजी पण सुका मावरा घेऊन आले आणि इकडं आमची आई सुकाच मावरा आणलंय. जना आजीने आंबारकर आणि बारीक सुकट आणलंय.
तुम्ही काय आणले? तुम्ही काय आणलाय?
आम्ही पण आंबारकर, बारीक सुकट आणि बोंबील. आणि मस्त तुमचा जुना घर आहे मातीचा. हे दादा मुंबईला असतात, आपल्या व्हिडिओज बघत असतात, सबस्क्रायबर आहेत. नाव तुमचा? दिवाळीच्या शुभेच्छा आणि भाऊबीजेच्या पण. आज भाऊबीज आहे ना? काय मग सुकट आणि कर्दी घेतलीत.
घरात घ्या पाव किलो, मग उद्या वाढते सुकट पाव किलो.
किती दिवस हवा आता?
नाही, चाललो आता आज.
लगेच?
झाले 2-3 दिवस.
तर गणेशनगर गावात विकून जायला आणि आता आम्ही कासेखोल गावात आलो.
हे देखा, आज आम्ही बोंबील पण आणल्यात, जोडीला कर्दी आणलंय आणि सुकाट आणलंय.
मला सुकट घ्यायची आहे. हे बोंबील काढलं, बोंबील हातात जात.
तर गावात आहे ना भरपूर मुंबईकरे आल्यात, त्यामुळं आमची सुकाट आणि बोंबील लगेच संपलं. मग मी आता गाडी घेऊन परत हनावला चाललाय. कासेखोल आणि गणेशनगर गावातच बहुतेक सगळा खपला. तर ही देखा सुकाट आणि बोंबील, सुकाट आणि बोंबील घेऊन आलो घरशी. 10 वाजल्यात.
लागलो.
बरोबर आणलंय ना सुकाट आणि बोंबील?
बरोबर.
आईला दिलेला दिवाळीचा फराळ. आज देखा गाव जरा मस्त भरलेलं वाटतंय, भरपूर माणसं दिसतात गावात नेहमीपेक्षा. आज भाऊबीज आहे, भाऊबीज नाही केली हो?
आमच्या भाऊबीज बहिणीचा मुंबईला एक इथे आहे मोठी.
आल्या नाही, तुम्ही जायचं, बहिणीकडे जायचं असते ना.
मोठी आहे इथे.
बघता तुम्ही?
बारकी.
अरे बाबा, माझी बायको तर रोज बघतो.
काय बोलता?
शपथ.
वरच त्यांना.
<laughs> अच्छा.
ओरल का?
आता 50 रुपये म्हणा, 50 द्या, मग मी तुम्हाला देते.
आता मी कुठं देऊ?
माझ्याशी नाही म्हणणार.
100ची नोट दे. इथं मिळते सुट्टी आता.
टाकायची
वली मच्छी आणायची.
पण तागडीत नाही द्यायची. हा ना, तो 2 दिवस चालले.
नाही.
मग 2 दिवसात कधी तरी येईल मच्छी घेऊन परवा रोजी.
हम्म?
या टाकली ती दिली ना.
नाही, जर्मनी नाही अजून आले.
आता काय हो? ये.
हा. आता काय आपण कसं जसा शनिवारी येतो, रविवारी येतो. रविवारी येऊन कसं त्या दिवशी.
जरा बरं आलं हाताला खाल्ले हो.
तर आज आम्ही 2:15 वाजता आलो गावात आणि कालवाना जाणार नाही देखा बसल्या जाते, तर कालवाना जातील औऱ्या निमरात जाता, पाणी सुकल तसं जावं लागतं.
गाडीच नाही पण त्यांना.
तर आज जेवायला मस्तपैकी डांगुलचा कांजी बनवलंय आणि वरस मासाची फराय आणि बैसल्यावर जेवला. विकी जेवतस?
मी नाही जेवलो.
जेव. तर मी आहे ना मस्तपैकी जेवलो. तुम्ही देखला मावराचा कांजी आणि फ्राय खाल्ली. त्यानंतर आराम करत होतो, थोडंसं आराम केलो. सकाळचं जाम लवकर उठलेलो आणि आता संध्याकाळचं आल्या वरलमध्ये. आज सुका मावरा आणलाय, बोंबील, कर्दी आणि सुकाट. हे बघा वरल गावात आल्या आणि वरल गावचा संध्याकाळचं वातावरण, पोरा मस्तपैकी खेळतात. हे सगळा किलबिल आहे ना ही, ती आजच्या दिवस दिसेल बहुतेक आणि उद्या सगळी गायब होतील, पूर्ण गाव परत शांत होईल. सो आज थोडीशी माणसं भेटतील आम्हाला, त्यामुळे संध्याकाळचं परत आलो आम्ही सुका मावरा घेऊन इकाव. आज चांगलं धंदा चाललं.
तर कालच्या दिवशी तुम्ही देखले शिव आम्ही कैसे फिरलो आणि संध्याकाळ झाली आणि आज सकाळचं आम्ही निघाल्या भाऊबीजेला जावला सकाळूच सकाळूच सोबत.
भाऊबीजेला का मुंबई?
हा, मुंबई ना आहे. हा, मुंबई जायचं आहे रतनताईच्या इकडं. विकी आणि स्वस्तिक पण येते सोबत. तिकडे महादेव दादा आहे. तर आता निघताव सोबत भोलेनाथ भाऊजी आहात आणि रमेश दादा पण आहे. तर सोबत आमच्या अद्विक पण आहे. अद्विक म्हणजे आमचो भाचो, गीताताईचो पोर. दिवाळीच्या सुट्टीनिमित्ताने इकडे आलतो. त्याला अलिबाग रायवाडीमध्ये सोडावचं आहे. त्याने पण बराच बॅग भरून घेतलंय. दिवाळीची सुट्टी खपली त्याची आता. तर आता निघतो आम्ही. त्याच्या अगोदर यादे का रात्री पाऊस पडलो आणि लोकांनी भात कापून ठेवले. भात वाया जाण्याची शक्यता आहे. आता नामदेव मामा मावरा कापतात. आता मी बोलवायला आले मनू दादाला त्यांच्या घरा. ते पण येतात ना तिकडं भाऊबीजेसाठी, त्यामुळं तेव्हा या सीन आपल्याला दिसला. तर आपल्यासोबत संकेत, विवेक आणि इकडं मनुदादा पण आहे. मनुदादानी मस्तपैकी सर्गे घेतल्या ते का बहिणीसाठी. हे बघा,
सर्व दाखवत ना.
हे सर्गे घेतल्यात. हा, तुमच्या घरासमोरशी मस्त दिसते या निसर्ग. नामदेव मामा कांजाला बनवतात वाटते. चूल का बाहेर कशी आहे. शेगरी बारकुशी इटांची बनवले.
हा होता निजा झोप.
चला आता थोड्याच वेळात निघू. आणि हरिदादा पण आले होते का.
नमस्कार.
नमस्कार.
रोटी जरा उठूया आता.
म्हणून दादा ते सगळे कामावर चाललंय. हा, चला बोला गणपती बाप्पा.
तर 2 ते 3 तासाचा प्रवास करून आम्ही पनवेलच्या रेल्वे स्टेशनच्या जवळ थोपल्या. हे लोक चाललेत नेरूलला जानकीताईच्या हातात आणि आम्ही आता रतनताईच्या हातात जाणार आहोत.
नेवत नाही तुमच्या पिशव्या बिशव्या चालेल ना.
यावरी माणसं चालली.
मग येतोस? तू आली ना ना.
तू नाही का रे यस? तू नाही यस त्या यांच्या.
नाही, त्याला नको. ते काय ते गाड्या लागले. मामाडी, तू येतोय?
10ला 5 मिनिटं बाकी आहेत.
ए रघु, रतनला फोन कर रे.
हा. तर आम्ही बहुतेक 10:30ला पोचलो पनवेलमध्ये आणि आयल्यावर रतनताईच्या रूमवर. बाकीची मंडळी जानकीताईच्या रूमवर गेली. आणि मस्तपैकी आयले आयले आम्हाला दिले दिवाळीचा फराळ खावला. स्वस्तिकनी तर सुरुवात पण केली. चहा आणि चिवडा, करजो आणि शंकरपाले.
माझी काय खातय?
काय खाते मातो? अवरी सगळा फराळ वगैरे आम्ही खाल्ला, तरी पण यांची हौस देखा, फक्त वडापाव. गाड्यातनं येताना दुकानं दिसत वडापावची, वडापाव घ्या, वडापाव घ्या. मग आता रतनताईनी त्यांना वडापाव आणून दिल्यात रूमवर, पनवेलचा वडापाव. तर आमच्यासाठी रतनताई चिकन बनवत आहे. भात साधवाय का बासमती? कोलम, कोलमचा चावला.
आणि होता त्यांचा चुष्टा भांडत.
यांची फुल मस्ती चालली आहे इकडे. मस्तपैकी चिकन उकालला आणि जोडीला नाचण्याच्या भाकरी बनवल्या. साईज देखा, साईज <laughs> किती साईज आहे देखा. भरपूर मोठी साईज आहे भाकऱ्यांची. डायरेक्ट किचनवर
मग.
शॉर्टकट.
गावाला परात घेतात नाही मस्तपैकी.
गावाला चुलीशी पुसता.
परातात बरोबर. तर चिकनचा रस्सा मस्तपैकी रेडी आहे आणि आता रतनताईने करावं घेतलंय पॅकिंग. हा बेसनचा लाडू Haridas चा पण आयलं नेरूलवर ना.
हो, बायाला नाही केली.
पॅकिंग देखा किती केल्यात.
काय?
पॅकिंग कैसे केलंस तिने गॅसवर मस्तपैकी जळून एकदम दुकानांच्या पिशव्यांसारखे.
तीन.
आणि इकडे सगळी आलेली मंडळी.
पाच झाले. मला द्या बाजूला.
हा.
आदूला, आदूला.
दुपारचं 2:15 वाजलं आणि आता जेवणाची तयारी चालू आहे.
भांडणं करशील.
सगळीजणं आल्यात, नेरूरला गेलती ती पण. आणि जेवणार आहो आणि मग भाऊबीज करू.
इथे देईन गुच्चे.
कुणाला भाकरी भात पाहिजे?
मस्तपैकी चिकन, नाचणीची भाकरी आणि भात असेल.
तुला काय पाहिजे, भाकरी का भात?
भाकरी.
तुझी भाकरी खाते तो बिचारी.
ओय, आदू.
तुला काय, भाकरी का भात?
भाकरी. थंड का एक एक आला ना एक एक.
या.
मग एक एक घोट प्रत्येकाला.
अर्धा अर्धा सगळ्यांना. मी हा घेईन, मी हातात.
बाबा, आता तुलाच दिलं ना, आता भांडणं करायला पाहिजे कमी नाही ना. जा, ने जा.
हा भांडखोर आहे.
कुकुर आहे. या माझा माझा या तुझा देत दादा.
या पाहिजे का या पाहिजे तुला?
मला अवधूत सासरा पाहिजे.
आ, अवधूतची असला आता नाही आहे, एकच आहे.
अवधूत सारखा प्लेट पाहिजे याला. प्लेट तर एकच आहे.
मग या बारका घे.
पाहिजे.
हा?
ही मस्त आहे बारकी प्लेट, ही देख विकी.
इथे.
शायनिंग वाली.
हे तुला बारकीच दिलं प्लेट.
मस्त आहे.
मस्त आहे ना.
आणि मी आणि स्वस्तिक एकाशी पैसे.
मी तुम्ही तुम्हाला घ्या द्याल देते. तर घे या मग.
हा, छोटी मंडळी, छोटी मंडळी पहिले पैसलाई.
अरे नाही खाणार तो तेवढा.
तर जेवण वगैरे झाल्यावर आता भाऊबीजला सुरुवात झाली. भाऊबीजला सुरुवात झाली. व्हिडिओ येत आहे. गेल्या वर्षी असंच मस्तपैकी कोरलाईमध्ये आम्ही गेलेलो भाऊबीजला. यावर्षी पनवेलला आयला पैसा.
बैसा हो तुम्ही बैसा.
एका एकानी.
ते नाच झाला चालू इकडं.
तो बॉक्स काढ बघा, आम्ही फोटो
बॅग. काय स्विगीची बॅग आहे ती? ती मेशोची बॅग आहे.
बस.
रघुन काहीतरी स्पेशल आबा.
पैसे दिले.
तुका सुमाशी आहे तिकडे. तुका तुका आयला आता. देवा.
संभाल कर.
तर भाऊबीज पण करून जाईल आणि आता थोड्याच वेळात निघू आम्ही. त्याच्या अगोदर एक सेल्फी काढून घेत आहोत. पनवेलमध्येच आम्हाला 4 वाजलं आणि फायनल निघाल्या होता. हे का गाड्याच्या आल्या. आता अलिबाग वरसोलला जायचं आहे, आपल्या मनुदादाची बहीण आहे त्याच्या इकडे भाऊबीजला, आणि मग रायवाडीत जायचं आहे. तर एका रेसिपीच्या व्हिडिओत म्हणजे रतनताईंनी रेसिपी बनवलेली तेव्हा त्या व्हिडिओत आहे ना कमेंट आलते की रतनताई सक्की बहीण आहे की चुलत, तर चुलत बहीण आहे आमच्या काकांची मुलगी म्हणजे रतनताई. अलिबागला आलो आणि भेटले जोरात पाऊस रायवाडी भाऊबीजेसाठी. गीताताईकडे आम्ही फायनली पोहोचल्यावर आणि रात्रीचं आम्हाला 8 वाजून गेलं. पावसाने पण परत ते गडबड केलंय.
पहिले बोट पण क्लिअर करून घ्या. पाहिजे पाहिजे.
तर आता गीताताईकडं भाभीसाठी.
ही आमची सगळ्यात मोठी ताई.
गीताताई.
हा. <laughs> समन्वी.
बघा, समन्वीला पण घेतली अशी मस्त. आणि
भाऊबीज करून जायली आणि आता गिफ्ट आपला भेटवस्तूची वाटणी होत आहे.
सगळे सेमच कलर हा.
ना, वेगवेगळं.
मला काय एकच वाटतं.
तर भाऊबीज केला, जेवण केला आणि आता
चला.
निघालो घरी जायला. गीताताई.
कंची हो ठेवली म्हणती.
चला, टाटा बाय बाय रायवाडी. तर ऐशी झाली आमची भाऊबीज मस्तपैकी. रतनताई आणि गीताताईकडून जाऊन आलो. अजून शीतलताई आणि जयूताईची भाऊबीज बाकी आहे. तर गीताताई पण आमच्या काकांची मोठी मुलगी, म्हणजे मोठे बहिणी सात दोघी, सगळे मोठेच आहेत, मी सगळ्यात बारको. तर जयूताई आणि शीतलताई पण लवकरच दिसेल व्हिडिओमध्ये. आम्ही रात्री 12 वाजेपर्यंत आता बस स्टॉपला पोचलो आणि घरा डायरेक्ट झोपावला गेलो. आता दुसऱ्या दिवशी लगेच सुका मावरा घेऊन चालल्या. त्यामुळे आता आपल्या भाऊबीजच्या व्लॉगमध्ये आवराच. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. भेटू लवकरच आपण नेक्स्ट व्हिडिओ.